रामकृष्ण हरी. मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. तुम्हाला असं वाटेल की रामकृष्ण हरी असं कसं काय मी म्हणालो, एरवी नमस्कार म्हणतो. काही सूचना आमच्याकडे अशा आल्या की तुम्ही वारकरी संप्रदायावरती इतकी चांगली चर्चा करताय तेव्हा संप्रदायाचा जो मूळ मंत्र आहे किंवा षडाक्षरी मंत्र आहे किंवा त्याचं सगळं बीज ज्याच्यामध्ये आहे असं म्हणतात, रामकृष्ण हरी त्याचं उच्चारण करत जा. तुमच्या सूचनेचं विनम्र पालन. त्याच्यामुळे आमच्याकडून चूक झाली, मी माफी मागतो आणि रामकृष्ण हरीने त्याची सुरुवात करतो. जयंतराव, फार चांगली चर्चा गेले तीन भागात आपण करतो आहोत आणि त्याच्यामध्ये नामदेवांचा जेव्हा आपण उल्लेख केला आणि नामदेवांचं जे वेगळेपण आहे, त्यांनी तीर्थयात्रा केलेली होती आणि मला मग त्याच्यामुळे उत्सुकता ही आहे, म्हणजे आपण ह्या भागामध्ये चर्चा करूयात की तीर्थयात्रा ही संकल्पना नेमकी संप्रदायामध्ये काय आणि कशी आहे आणि नामदेवांनी जेव्हा तीर्थयात्रा केली होती म्हणजे त्याचं महत्त्व काय आहे, वेगळेपण काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा विषय आहे ना की दोन तीन अंगाने आपण बघू शकतो. एक बघूयात की तीर्थयात्रा म्हणजे नेमकं काय आहे. तर काय होतं की वेगवेगळ्या स्थानाचं एक महत्व
आणि एक फक्त मला आधीच विचारायचं असं की तीर्थयात्रा ही संकल्पना वारकरी संप्रदायाच्या आधी पण होती का, म्हणजे आपल्या एकूणच सगळ्या भक्ती परंपरेमध्ये, का वारकरी संप्रदायानंतर नवीन तयार झाली?
नाही, ही परंपरा आपल्या सनातन धर्मामधलीच परंपरा आहे तीर्थयात्रेला जाण्याची. उद्देश असा आहे की वेगवेगळ्या तीर्थाचं एक स्वतःचं महत्त्व असतं. कुठेतरी एखाद्या पवित्र नदीचा उगम असतो, कुठेतरी एखाद्या ऋषीमुनीची तपभूमी असते, कुठेतरी एखाद्या साधकाची साधना असते, कुठेतरी एखाद्याने ती पूर्ण यात्रा पायी करून त्याच्यामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारचे योग साधना केलेली असते. त्या त्या भूमीला गेल्यानंतर तिथलं जे एक चैतन्य आहे त्या चैतन्याची आपली ओळख व्हावी हा त्याच्या मागचा एक उद्देश असतो. त्यामुळे तीर्थयात्रेची जागा आपल्याकडे पक्क्या आहेत, कुठे कुठे आपण तीर्थयात्रा केली पाहिजे आणि मग ती तीर्थाची ठिकाणे, जसं आम्ही चार धाम म्हणतो, सप्तपुरी म्हणतो, अशा अर्थाने त्या जागा सिद्ध केलेल्या आहेत.
हम्म.
पण मुळामध्ये वारकरी संप्रदायामध्ये जेव्हा तीर्थयात्रा आली तेव्हा त्याच्या संबंधी अत्यंत सखोल अशा प्रकारचं चिंतन संतांनी केलं.
अरे वा.
म्हणजे एक असं केलं की तीर्थयात्रेला जाण्याचा हेतू जर सकाम असेल, म्हणजे काशीमध्ये जाऊन पाप धुवायचे आहेत, हे तीर्थयात्रेचे जर उद्दिष्ट असेल तर वारकरी संप्रदाय त्या तीर्थयात्रेला तेवढं महत्त्व देत नाही.
हम्म.
मग त्यांचं म्हणणं आहे की सकळ तीर्थाची ये धुरे जी एका माता पितरे, आपले आई वडील सकळ तीर्थाचे श्रेष्ठ आहेत, मग अशा यात्रेला कशाला जायचं आहे असं म्हणतात.
हम्म.
पण याचा अर्थ तीर्थयात्रेचा विरोध आहे असं अजिबात नाही. आपण नामदेवांच्या यात्रेबद्दल बोलणारच आहोत. तीर्थयात्रेची जी संकल्पना आहे ना ती मुळामध्ये समजून घेतली पाहिजे. ते आत्मचिंतनाची सवड आहे.
क्या बात.
तुम्ही एकटे जाताय, तीर्थयात्रा पायी करायच्या आहेत, तीर्थयात्रेमध्ये वाहन वापरायचं नाहीये, पायी करायच्यात. आपल्यापेक्षा ज्येष्ठांना, ज्येष्ठ अनुभव असणाऱ्यांना सोबत न्यायचं आहे. लहान पोरांची जबाबदारी घेऊन त्यांना कडेवर घेऊन दुकानामध्ये काही खाऊ घालायचं नाहीये. आपल्यापेक्षा ज्येष्ठ असावेत, अनुभवी असावेत, त्यांच्या सोबत राहायचं आहे, त्यांच्याकडून शिकायचं आहे आणि आत्मचिंतन करायचं आहे. स्वावलंबन हा तीर्थयात्रेचा अत्यंत महत्त्वाचा एक नियम आहे. तुम्हाला दुसऱ्याचं अन्न खायचं नाहीये तीर्थयात्रेमध्ये, स्वतःच्या हाताने करून खायचं आहे. आणि मग अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी तुम्ही करून खाऊ शकत नाहीत, दुसऱ्यांनी दिलेल्या अन्नाशिवाय तुमच्याजवळ पर्याय नाहीये, त्याच्या बदल्यामध्ये तिथले सगळे श्रम पण करायचे आहे. हे सगळं तीर्थयात्रा शिकवते. स्वावलंबन आहे. आपण कुठे चुकतो खरंच आहे ना, आपण स्वतःकडे बघू शकत नाही आपल्या धकाधकीच्या काळामध्ये. एक ती उसंत तुम्हाला मिळते, तुम्ही शिकू शकता, स्वतःबद्दलचं एक आकलन करू शकता, निसर्ग निहाळू शकता, निसर्गाची गती समजून घेऊ शकता, स्थित्यंतरांना अनुभवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्यापेक्षा किती लोक मोठे आहेत, आपल्यापेक्षा किती चांगले साधक आहेत, आपल्यापेक्षा किती श्रेष्ठ आहेत, याचं प्रत्यक्ष दर्शन पण चित तीर्थयात्रा आपल्याला करून दाखवते. आणि एक जो आपण म्हणतो की अलौकिक अशा प्रकारचा जो लाभ असतो की व्यक्तिशः तुम्ही जेव्हा वृंदावनला जाता आणि बाके बिहारीच्या समोरचा पडदा उघडतो, तो शब्दात वर्णन करता येणार नाही. तो बाके बिहारी आपल्याशी बोलतो आहे अशा प्रकारची सामान्य चक्षूची पण भावना आहे. दिव्य चक्षू असतील तर त्याला कशा प्रकारचं ते दर्शन होत असेल. त्यामुळे तीर्थयात्रा स्वावलंबन आहे, तीर्थयात्रा आत्मभान जागं करण्याची जागा आहे, तीर्थयात्रा ज्येष्ठांकडून ज्ञान घेण्याची संधी आहे, तीर्थयात्रा स्वतःच्या शरीराला कष्ट देणं आहे आणि तीर्थयात्रा खरं तर उरलेला कालावधी कसा व्यतीत करायचा याचं नियोजन करण्याची प्रक्रिया आहे असं आपल्याला म्हणता येईल.
जयंतराव, मला वारकरी संप्रदायाच्या बाहेरचा एक प्रश्न किंवा याला समांतर हे विचारायचं आहे तुम्हाला की म्हणजे याचा अर्थ असा म्हणायचा की आजकाल सगळ्या धकाधकीच्या ह्याच्यामध्ये कॉर्पोरेट जगामध्ये ब्रेक घेणे असं एक सांगितलेलं आहे की जे काही तुमचं रुटीन काम चालू आहे ते थोडंसं बाजूला ठेवा आणि आउटिंगला जा, ब्रेक घ्या, हे जे सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता बरेच जण जाणीवपूर्वक ते होमस्टे किंवा निसर्गरम्य अशी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी जातात. मला असं वाटतं की ह्याला आमच्या परंपरेनं जो अतिशय व्यापक आणि सुंदर असा अर्थ दिलेला आहे ह्या ब्रेक घेण्याला किंवा ह्या सगळ्या रिफ्रेश होण्याला, रिफ्रेशर कोर्स प्राध्यापकांसाठी केले जातात. मग आता मी तुम्हाला असं विचारतो गमतीनं की असं म्हणूयात का की ह्या सगळ्या आधुनिक काळातले हे जे फंडे आहेत ब्रेक घेण्याचे किंवा आउटिंगला जाण्याचे किंवा रिफ्रेश होण्याचे, त्याला आपण तीर्थयात्रेशी कुठे जोडू शकतो का?
श्रीकांतराव, विनोद करणं माझा खरं तर स्वभाव नाही आहे आणि मला ते तेवढं रुचत पण नाही, पण खरंच सांगतो, विनोदाने म्हणतो, आमच्या ऋषीमुनींची चूक झाली, त्यांनी निसर्गरम्य ठिकाणं निवडून साधना केली.
<laughs>
<laughs> हे आत्ताचं जे चालू आहे ना, हे पूर्णतः विसंगत आहे. तुम्ही आउटिंगला जाता, तुम्ही फिरायला, तुमच्या बॅगच बघा ना तुम्ही, तुम्हाला वैराग्य शिकायचे तिथे जाऊन, आणि तुमच्या जाण्याच्या प्रवासाच्या बॅग बघा. तुमचं जाताना बघणं काय असतं, रूम कशी आहे, ए सी आहे का, बॅकअप आहे का, <laughs> लिफ्ट असेल तर लिफ्टला बॅकअप आहे का, जवळपास एअरपोर्ट कुठे आहे, जवळपास दवाखाने कुठे आहेत, हे सगळं बघतायत. आमचा जुना वारकरी काशीमध्ये मरायलाच जात होता आणि त्यात धन्यता मानत होता, दवाखाने शोधत नव्हता. काशीमध्ये जर मृत्यू आला तर म्हणत होता माझ्या आयुष्याचं सार्थक झालं. आत्ताच एवढंच आहे की तिथे जाऊन यांच्या बुद्धीचा पालट ज्याला आम्ही म्हणतो आमच्या भाषेमध्ये, तो पालट व्हायला होण्यासाठी मात्र आम्ही प्रार्थना करू शकतो. पण आत्ताची जी तीर्थयात्रा तुम्हाला वाटते आहे, एल टी सी घेणं आणि अजून काय ते करून तिथपर्यंत पोहोचणं, मी म्हणलं ना परवा गमतीने एका ठिकाणी म्हणलो पण की गाडीत दोन जागा शिल्लक आहेत, यात्रेला चौदा जणांसाठी बुकिंग केलंय आणि आयत्या वेळेला निरोप येतो की हवा दोन जागा शिल्लक आहेत, बसता का तुम्ही? मनाची पार्श्वभूमी तयार व्हायला महिनोन महिने लागतात यात्रेच्या. यात्रा साधी गोष्ट नाहीये. जागा रिकामी आहे म्हणून, स्वस्तात होतोय म्हणून, आत्ता सुट्टी मिळाली म्हणून, घरात काम नाही म्हणून ही तीर्थयात्रेची कारणं असू शकत नाहीत. जातायत लोक, आनंद आहे, त्यांनी जावं, बघावं आणि नंतरच्या यात्रा तरी या पद्धतीने कराव्यात अशी अपेक्षा फक्त आपण व्यक्त करू शकतो.
म्हणजे आपण फार तर असं म्हणूयात की आताही तुम्ही ब्रेक घ्या, आउटिंगला जा, तुम्हाला जे रिफ्रेश व्हायचं ते व्हा, पण त्याच्यासाठी ह्या आमच्या ज्या परंपरेनं चालत आणलेलं तीर्थयात्रेचं जे सगळं पावित्र्य आहे, त्याची जी चौकट सांगितलेली आहे, त्याची आचारसंहितेचा किमान विचार तरी तुम्ही करा.
अगदी अगदी हो. श्रीकांतराव, त्या तीर्थयात्रेच्या ठिकाणी जाऊन घाण करू नये, किमान एवढा तर संकेत पाळला पाहिजे.
अगदी बरोबर.
प्लास्टिकच्या बाटल्या घेऊन जाऊ नये, तिथलं पर्यावरण प्रदूषित करू नये, तिथल्या मंदिरामध्ये अनावश्यक पद्धतीने प्रसादाची उधळण करू नये, तो परिसर स्वच्छ राहील याची काळजी घ्यावी. त्याच्याबद्दल पण अलीकडच्या काळामध्ये आपल्याला भान आहे असं दिसत नाही, ही मात्र खरंच शोकांतिका आहे.
आपला जो मूळ विषय चालू होता की नामदेवांच्या संदर्भामध्ये तीर्थयात्रा म्हणजे मग पहिली तीर्थयात्रा अधिकृतरित्या वारकरी संप्रदायातली ज्ञानदेवांचीच नामदेवांचीच मानायची का?
हो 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 अगदी अगदी अगदी.
मग तिचं स्वरूप कसं होतं?
आपण मागच्या भागामध्ये थोडं बोललो, ज्ञानेश्वरांची इच्छा होती तीर्थयात्रा करावी आणि मग त्यांनी नामदेवांच्याकडे प्रस्ताव ठेवला की आपल्याला ही तीर्थयात्रा करायची आहे. नामदेव पांडुरंगाच्या भक्तीमध्ये एवढे लीन होते की त्यांचं म्हणणं हा विरह मला सहन होणार नाही. आणि मग नामदेवांनी पांडुरंगाला विचारलं की मी कसं करू, मला तुमच्याशिवाय करमत नाही आणि ज्ञानोबा तर चला म्हणतात. पांडुरंग म्हणाले तुम्ही जाऊन या, निवांत जाऊन या, एक वर्षाची चांगली यात्रा करा, मी तुम्हाला वाटी लावायला येतो. आणि असं म्हणतात की वेशी म्हणतात काय, नामदेवांचे तीर्थावळीचे म्हणून अभंग आहेत, त्यांनी जी तीर्थयात्रा केली त्याचं सगळं वर्णन त्यात आहे. ते म्हणतात की पांडुरंग वेशीवरती आम्हाला वाटी लावायला आले आणि आम्ही तिथून निघालो. ही एक वर्षाची अत्यंत नियोजनबद्ध आणि हेतुपुरस्सर केलेली यात्रा होती. तिथनं निघाले, पहिल्यांदा आरणमध्ये गेले, आरणनंतर मग त्यांचा औंढा मध्ये तेरला गोरोबा काकांना पण सोबत घेतलंय, औंढ्याला गेलेत. आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या संतांना सोबत घेत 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 जशी आमची वारी विस्तारत जाते तशी ती संतांची मांदियाळी विस्तारत होऊन पुढे त्या ठिकाणी गेली. ही जी यात्रा होती ना, ज्ञानेश्वरांचा मुख्य उद्देश होता की जो भक्ती संप्रदाय आपण इथे रुजवतोय आत्ता, त्याच्याच काही फांद्या इतर राज्यामध्ये पण आहेत, इतर प्रदेशात आहेत, त्यांना एकत्र आणणे हा त्यातला एक महत्त्वाचा हेतू होता. जिथे ह्या हा विस्तार गेला नाही भक्ती संप्रदायाचा तिथपर्यंत तो घेऊन जाणं हा त्याच्यामधला एक भाग होता. आणि दुसऱ्या अर्थाने की ह्या विशाल देशाला समजून घेण्याची पण एक भूमिका होती ज्ञानदेवांची, की आगामी आव्हानं काय असू शकतील, आपली भूमिका कशी आपण केली पाहिजे, काही कालसंगत बदल करण्याची गरज आहे का, हा सगळा विचार ज्ञानेश्वरांच्या मनातमध्ये होता. म्हणून त्यांनी त्यांच्या संत मांदियाळीमधल्या किमान पंचवीस संतांना घेऊन ही सगळी तीर्थयात्रा त्यांनी केली. त्यांनी Maharashtra तली स्थळं सांगितले, औंढ्याला आले, काय आरणला गेले, तेरला गेले, प्रयागला गेले, काशीला गेले. काशीच्या ठिकाणी तर तो प्रसंग आहे की मंदिरामध्ये काशीला गेल्यानंतर त्यांना ब्राह्मण नसल्यामुळे तो पूजेचा अधिकार मिळाला नाही नामदेवांना.
नामदेवांना.
एका अर्थाने ती इष्टापत्ती होती. मग त्यांनी त्याच्यामध्ये कसं जाती महत्त्वाच्या नाही आहेत, अंतरंग कसं महत्त्वाचं आहे याच्याबद्दलचं तत्त्वज्ञान त्यांनी मांडलं.
बरोबर आहे.
आणि आमच्या सगळ्या संतांचा सगळ्या धर्मस्तरावरती अत्यंत मोठा गौरव झालेला आहे. शेवटी आमच्या नाथांची हत्तीवरनं मिरवणूक निघाली, ज्ञानदेवांची हत ज्ञानदेवादी संत, त्यात नामदेव पण होते, हत्तीवरनं मिरवणूक निघालेली आहे. ते काशीला गेले, प्रयागला गेले, चार धाम केले, बद्रीनाथ, केदारनाथ केलं, सोमनाथ केलं. पंजाबामध्ये जास्त वेळ त्यांनी त्या ठिकाणी घालवला आणि पंजाबामध्ये भक्ती संप्रदायाचा तो सगळा त्याच काळामध्ये असं म्हणतात, ऐतिहासिक पुरावे खूपसे नाही आहेत, परंतु कबीरांची आणि त्यांची भेट झाली आणि मग पुढे कबीरांनी हां दोह्यांमध्ये तो उल्लेख आहे आणि मग कबीर नामदेवाचे एका अर्थाने अधिकृत शिष्य झाले म्हणायलाही हरकत नाही.
कबीरांच्या अभंग दोह्यांमध्ये ते वर्णन पण आलेलं आहे.
अशा अर्थाने भक्ती संप्रदायाचे जे बिंदू होते देशभरामध्ये विखुरलेले, त्या बिंदूंना एकत्र करणं, त्या भक्ती संप्रदायाची जी आत्ताची जी आपण मांडणी केलेली आहे त्या मांडणीला संयुक्तिकता आहे की नाही हे तपासणं आणि भविष्यामध्ये कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे याच्या संबंधीचं चिंतन करणं, हे सगळे हेतू घेऊन ज्ञानदेवांनी ती यात्रा नामदेवांच्या सोबत काढली. नामदेवांनीच त्याचं नेतृत्व केलं, कारण ते वडील होते वयानी, आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे चमत्कार झाले, वेगवेगळ्या पद्धतीने यांनी दाखले दिले आपल्या स्वतःमधल्या सामर्थ्याचे, भक्ती सामर्थ्याचे, आणि ती यात्रा त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण केली. मूळ परंपरेने सनातन धर्माने सांगितलेल्या स्थळांना गेलंच पाहिजे हा भाग आहे, पण जाण्यासाठी म्हणून निमित्त पण तेवढंच मजबूत असलं पाहिजे. ते निमित्त भक्ती संप्रदायाचे बिंदू जोडणे, भक्ती संप्रदायाला अजून सर्वतोमुखी करणे, भक्ती संप्रदायाच्या भविष्यातील विस्ताराच्या गरजा लक्षात घेऊन नियोजन करण्यासाठी काही मुद्दे शोधून काढणे, असा सगळा तो विचार ज्ञानदेवांच्या ठिकाणी, नामदेवांच्या ठिकाणी होता.
नामदेवांनी नंतरही परत एक यात्रा केलेल्याचा संदर्भ आहे.
ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली. समाधी घेत असताना नामदेवांना प्रश्न होता की मी आता राहू कशासाठी? तेव्हा ज्ञानदेवांनी त्यांना सांगितले की तुमचं खूप काम अजून शिल्लक आहे आणि तुम्ही हे इथं थांबणं योग्य नाही आहे, तुम्हाला अजून करायचं आहे. आणि काय करायचं विचारल्यानंतर जो काही पहिल्या यात्रेचा अनुभव होता त्या अनुभवामध्ये ज्ञानेश्वरांची, नामदेवांची अशी भूमिका होती की पंजाब हा असा प्रांत आहे which is more expose to west त्या अर्थाने, आणि तिथून आपल्याला आक्रमणाची शक्यता आहे, मग ते सांस्कृतिक असेल किंवा राजकीय असेल, त्या दृष्टीने पंजाबसारख्या प्रांतामध्ये मोठं काम करण्याची गरज आहे. आणि मग पुढची बावीस वर्ष नामदेव महाराजांनी पंजाब प्रांतामध्ये घालवली. बावीस वर्ष ती यात्राच होती एका अर्थाने. वेगवेगळ्या गावाला जाणं, गुरुद्वारामध्ये जाणं, भजन करणं, त्याच्यामध्ये रचना तयार करणं, ती भाषा शिकून घेणं. आणि आता आपण बघतोय की माझ्या माहितीप्रमाणे बावन्न पंचावन्न जवळपास ज्ञान नामदेवांच्या रचना ह्या गुरुग्रंथ हां पासष्ट रचना गुरु गुरुग्रंथ साहेबामध्ये आपल्याला बघायला भेटतात.
आहे पासष्ट पासष्ट रचना.
ती नामदेवांची दुसरी यात्रा होती, ज्या यात्रेमध्ये त्यांनी केवळ पंजाब प्रांतामध्ये भक्ती संप्रदायाचा विस्तार, समाज संघटन आणि येणाऱ्या आक्रमणासाठी एक पार्श्वभूमी आपली तयारीच्या दृष्टीने, त्या दृष्टीने त्यांनी काम केलं. तो बावीस वर्षाचा काळ होता.
धन्यवाद. आणि हे तुम्ही दुसरी जी यात्रा सांगताय, जसं आपण आटकेपार झेंडे लावले असं म्हणतो, तर आध्यात्मिकदृष्ट्या आटकेपार झेंडे नामदेवांनी लावले आणि हे फार वेगळे पण आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो, नक्कीच.
नंतर रामदासांचा अपवाद वगळता आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अखिल भारतीय पातळीवरती असा आपल्या संतांची कामगिरी फारशी दिसत नाही.
नाहीये, नाहीये,
त्याच्यामुळे हे नामदेवांचं फार मोठं वेगळेपण आहे, मोठेपण आहे की त्यांनी Maharashtra ची परंप Maharashtra ची सीमा ओलांडून, मराठीची सीमा ओलांडून त्या सगळ्या हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये त्या भक्ती संप्रदाय रुजवण्यासाठी मोठं काम केलं. आपण इथे थांबूयात ह्या भागामध्ये. तुमच्या सूचना आम्हाला जरूर द्या, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. पुढच्या भागामध्ये आपण अजून पुढच्या संतांचा आणि पुढच्या टप्प्यांचा विचार करणार आहोत, ज्यांनी वेगळ्या पद्धतीनं आपला जो हा सगळा संप्रदाय आहे, संतांचंही वैशिष्ट्य आहे की एका साच्यामध्ये ठरून त्यांनी काम केलेलं नाहीये.
नाही केलं.
प्रत्येकाने त्याच्या त्याच्या परीनं त्याच्यामध्ये कसं मोठं योगदान देता येईल हे पाहिलेलं आहे. म्हणजे ज्ञानेश्वर नामदेवांपासून ते निळोबापर्यंत ज्यांनी हे टप्पे सांगितले, हे या सगळ्या संतांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने वेगवेगळं काम केलेलं आहे आणि आपण त्याचे वेगवेगळे पैलू समजून घेऊयात. इथेच थांबूया.
जय हरी.